नमस्कार, आपण पाहताय Thalak varta. Badlapur पश्चिमेकडील असणाऱ्या गणेशनगर येथील अनिता मंगल कार्यालयात भाजप पक्षाचा पक्षप्रवेश कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शिवसेना शिंदे गटाच्या अनेक वर्षांपासून निष्ठावंत कार्यकर्ते सुरेंद्र यादव यांनी शेकडो उत्तर भारतीयांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला. प्रवेशादरम्यान मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी सुरेंद्र यादव यांची कन्या आरती यादव यांना उमेदवारीची घोषणा केली. शिवसेना शिंदे गटात माझी गळचेपी केल्याचा आरोपही यावेळी सुरेंद्र यादव यांनी केला. उमेदवारीचं तिकीट देण्याच्या नावाखाली फक्त आश्वासनं दिली गेली, असा आरोप सुरेंद्र यादव यांनी केला. सुरेंद्र यादव यांनी भाजपात पक्षप्रवेश केल्यानंतर उत्तर भारतीयांची मतं भाजपाकडे वळणार का, असा मोठा सवाल आता उपस्थित केला जातोय. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
Surendra Yadav को हम हमारा नगर सेवक चुनने के लिए काफी तरस रहे हैं और प्रभाग क्रमांक 9 से हम सुरेंद्र के परिवार में टिकट भी देने वाले, उनकी घोषणा सम्मानीय आमदार साहब करने वाले हैं।
और वो साइड में राजेश शर्मा, ऐसे दो उत्तर भारतीय अभी बदलापुर में चुन के जाएंगे और बदलापुर में एक अलग नाता आप रिश्ता हमारा बन जाएगा।
भारतीय समाजाचे खूप मोठे इथले स्थानिक नेते आज पक्षप्रवेश करतायत. काय फरक पडेल या सगळ्या निवडणुकीवर?
भारतीय जनता पार्टी ही उत्तर भारतीय सर्व जनतेच्या मनामध्ये एक पुजलेली पार्टी आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे, योगी साहेबांच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे आणि बदलापूरला भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे, म्हणून त्यांनी आज हजारोच्या संख्येने इथं एकत्र येऊन सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. तो बदलापूरच्या विकासासाठी प्रवेश केलाय आणि म्हणून सुरेंद्र यादव असेल, आमचे अनिल पांडेजी असतील किंवा त्यांचे सर्व टीम असतील, या सगळ्यांनी निर्णय घेतला की बदलापूरच्या उत्तर भारतीयांनी भारतीय जनता पार्टी मजबूत करण्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडण्यासाठी ताकद देण्याचा निर्णय घेतला.
आपण विधानसभेच्या निवडणुकीला एक आश्वासन दिलं होतं, उत्तर भारतीय भवन बांधून देण्याचं, आता त्याचा उल्लेखही केला. या कामासाठी कधी प्रारंभ होईल, काय सगळी प्रारूप रचना आहे?
खरं म्हणजे आचारसंहिता नसती तर त्याचं मी अगोदर भूमिपूजन केलं असतं. त्याचं पूर्ण काम हाताळण्याचं काम आमचे अनिल पांडेजींनीच त्याच्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि मनापासून त्याच्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. लवकरात लवकर ते काम सुरू होईल. पण आम्ही शब्द दिलेला त्याची आठवण आम्हीच दिली, त्यांनी मागितलं नाही परत. ही जाण खऱ्या अर्थाने आम्ही ठेवूनच खऱ्या अर्थाने विकासाची दृष्टी ठेवतो.
आज शिवसेना शिंदे गटातले दोन मोठे नेते आपल्याकडे आलेत. खूप मोठा फरक या महापालिका पालिका निवडणुकीमध्ये पडेल असं वाटतं?
खरं म्हणजे सतत लाईन लागलेली आहे. कालपासून परवापासून जवळजवळ 2 ते 2,500 लोकांनी प्रवेश केला. एक असं वादळ सुटलंय आणि त्या वादळामध्ये कोण कोण येईल त्याचा कधी पत्ता लागणार नाही. पण ही नक्कीच एक चांगली नांदी आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये एक चांगल्या विचाराची माणसं येतात आणि चांगल्या विचारातून विकास व्हावा हीच भूमिका ठेवली.
पण हे वादळ कोणावर भारी पडेल?
मी कोणावर बोलत नाही, मी माझ्या बदलापूरच्या विकासावर बोलतोय. बदलापूरचा विकास व्हावा त्यासाठीच हे वादळ चांगलं चालेल.
2020च्या निवडणुकीत शिंदे सेनेचे उमेदवार म्हणून तुमच्या मुलीकडे पाहिलं गेलं होतं. खूप त्यावेळेला तुमचं काम होतं. भाजपामध्ये आज पक्षप्रवेश करताय, काय नक्की यामागची भावना आहे?
काय, ती जागा जी होती ना, ते दिली दुसऱ्याला त्यांनी. मला न विचारता, न विश्वासात घेता त्यांनी ते तिकीट जाहीर केला आणि मला सांगितलं त्यांनी की ऑफिस चालू कर. मी ऑफिस बघितलं आणि दुसऱ्या दिवशी बघितलं तर दुसऱ्यांचा नाव गाव तिथे सुरुवात झाली. आपण पण विचार केला की आपण 40 वर्षापासून बदलापूरमध्ये राहतोय, मला तर चान्स नाही भेटला, तर लेडीज वार्ड आहे माझ्या मुलीसाठी, शिकलेली आहे ती और चांगला काम करेल निवडून आली तर. आणि माझ्यात इच्छाच नव्हती ॲक्च्युली इलेक्शन लढायचं, पण माझे जेवढे उत्तर भारतीय ह्या ह्या महाराष्ट्रातले लोक आहे त्यांनी सांगितलं की तू अपक्ष उभा राहा, आम्ही तुला साथ देऊ. बोलो साहेब, अपक्ष तो उभा राहणार नाही. नाही असा विषय झाला तर आमचे लोंढे सर आहेत, त्या लोंढे सरांनी मला प्रेशर टाकला की मी आमदार साहेबांशी बोलतो आणि राजन घोरपडेशी बोलतो, तू अपक्ष नको लढू. हा, मी बोललो साहेब लढू दे, आमची इच्छा आहे, म्हणजे आमच्या उत्तर भारतीयाची इच्छा आहे की आम्ही जे काय असेल ते आम्ही तुमचा साथ देतो आणि तू इलेक्शन लढ, बसू नको. आज अभी नाही तो कभी नाही, हे त्यांचं वाक्य आहे, आमच्या उत्तर भारतीयांचं वाक्य आहे की अभी नाही तो कभी नाही. आता तो वय झाला आता 66, आता 67 होणार आहे, <clears throat> आता तू कधी लढणार आहे इलेक्शन? तर त्याचा आधी आम्ही विचार केला की आप्पाला भेटलो जाऊन आणि राजन साहेबांना भेटलो, ते बोलले ठीक आहे, आम्ही विचार करू. माझ्या समाजाला मी सांगितलं की सगळे संगती या आणि संगती येऊन तिथे म्हणजे शब्द द्या की बाबा मी तुमचं काम करणार आहे, तेव्हा मी इलेक्शनला लढणार आहे मुलीला घेऊन.
साहेब, आता नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडनं रुचिता घोरपडे आहेत. उत्तर भारतीय समाजाची किती मतं या इलेक्शनला तुम्ही भाजपासाठी परिवर्तित कराल?
100% मतं आमचे उत्तर भारतीय ते कुठे जाणार नाही. जिथे मी आहे तिथे आमचे उत्तर भारतीय आहे. हो, कोणी त्यांच्यासाठी आता पण विचारा तुम्ही, कोणी रात्री रात्री जात नाही. मला कधीही फोन आला 2 वाजता 3 वाजता, माझं घर सोडून मी त्यांच्या कामासाठी जातो. उत्तर भारतीय नाही, कोणी असू द्या, गुजराती, मराठी, आपले महाराष्ट्रीयन सगळ्यासाठी जातो आपण, असं नाही आहे. आणि ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे इथे की मी जे काम करतो. मला एक फोन आला का लगेच मी फोन उचलतो, चाहे रात्री 2 वाजो 3 वाजो, आणि त्या कामासाठी एकटा जातो. माझा भाऊ बोलतो अरे तू एकटा जाऊ नको, कधी काय झाला काय नाही, काय होणार बोललो, हे नशिबात होईल तर होईल.
कितीचा लीड मिळेल इथून नगराध्यक्ष पदासाठी उत्तर भारतीयांना?
बघा, आमच्या वार्डमधून कमीत कमी 4 ते 5 हजार लीड भेटेल त्यांना.
तर तुमच्या सगळ्या बोलीभाषेकडे जर पाहिलं तर तुम्ही उत्तर प्रदेशचे वाटत नाही. खूप मराठी तुम्ही चांगला बोलता, कुठून शिकलात?
मी बदलापूरला शिकलो, बदलापूरला राहिलो आणि बालादीन हिंदी विद्यालय आपला शिरगावात त्या शाळेत शिकलो मी आणि माझ्या मुलीचा जन्म पण इथे झाला आहे, मुलाचा जन्म, दोन मुली आहे मला, त्यांचा जन्म पण इथे झाला आहे.
तर आज मोठा पक्षप्रवेश झालेला आहे, काय सांगाल, कशी ताकद आज उत्तर भारतीयांची मोठी ताकद तुमच्यासोबत आहे, काय सांगाल?
खूप आनंद झालाय की कारण काय आपल्या देशामध्ये पंतप्रधान मोदी आहेत, ते भाजपाचे आहेत. आपले उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथजी, ते भाजपाचे आहेत आणि ते जसं काम करतायत तसंच काम पुढे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पण करतायत, आपल्या बदलापूरचे स्थानिक आमदार कथोरे साहेब पण करतायत आणि तसंच काम आमचे ज्येष्ठ आमचे गटनेते माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे सर पण करतायत आणि तसंच काम म्हणजे एवढ्या लोकांच्या पावलावर पाऊल टाकून बदलापूरच्या विकासासाठी आम्हाला काम करायचंय आणि हा विकास 100% होणार ह्याची मला आज खात्री वाटली आहे. कारण काय सुरेंद्रभाई आमचे जे मोठ्या भावाप्रमाणे आहेत, आज त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळणार आहे, त्यांची साथ आम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे खूप आनंद झाला आणि खूप समाधान वाटलं की नक्कीच आज भरघोस मतदान आपल्याला मिळणार आहे.
तिकीट न देण्याचं कारण वगैरे त्यांनी कधी सांगितलं का तुम्हाला किंवा तुम्ही विचारलं का त्यांना? सेनेला
विचारलं मी, 2 ते 3 वेळा त्यांच्याकडे गेलो. एक मिटिंग बी लावली होती आम्ही त्या साईबाबा मंदिराच्या इथे, तर ते आले नाही. शिंदे साहेब आले होते, बोले शिंदे साहेब आले, मी येऊ शकत नाही. मग आम्ही घरी गेलो, घरी पण आश्वासन काय दिले नाही आपल्याला. बोलले की ठीक आहे, बघू बघू. त्या दिवशी नदीवर पण भेटले छट पूजेला, हां नदीवर पण छट पूजेला भेटले. मी सांगितलं की दादा माझ्यासाठी काहीतरी करा तुम्ही. कॉपचं पण बोलले होते, कॉपचं पण शिंदे साहेबांसमोरच म्हणजे विषय झाला होता पहिले, ते पण या टायमाला नाही बोलले. ते बोलले की नाही असं आहे तसं आहे, बघू नंतर बघू. एवढं वाट बघून आता मी शेवट विचार केला की नाही, आपण काहीतरी करायला पाहिजे.
उमेदवारी दिली जाणार आहे, कशी उमेदवारी लढवणार आहे?
आम्ही खूप मेहनत करते. <laughs> मला माझी मराठी काय
हिंदी, हिंदी तर हिंदी बोल, हिंदी बोल.
राजन दादा ने हम लोग को दिया है टिकट, तो हम लोग अपना पूरा ट्राई करेंगे कि जीतने का और जीत के ही आएंगे, ट्राई तो करेंगे ही और जितना अच्छा हो सके हम लोग अपना काम करेंगे. वहाँ शिवसेना भी ने काम किया, लेकिन हम अपना काम दिखाएंगे ना. अभी हम लोग ने किया नहीं है तो अभी आगे हम लोग को चांस मिलेगा तो हम भी अपना अच्छा काम दिखाएंगे.
इसके पहले क्या काम किया था आपने सेने में जब थे तभी?
सेने में भी वहाँ भी हम लोग ने काम किया है ना, वहाँ भी हम लोग कितना वो सब घर घर जाके भी काम किया है. हमने पूछा है जनता से कि आपको क्या चाहिए, उन्होंने भी हमको बताया है. अब वहाँ से हमें चांस नहीं मिला तो अब हम थोड़ी कुछ बोल सकते हैं. अब जहाँ से चांस मिलेगा वहाँ से लड़ेंगे. अब
कितना क्वालिफिकेशन है?
I am post graduate MCom.
वर्षांपासून हेंद्रेपाडा हा जो संपूर्ण सानेवाडी हा जो पूर्ण परिसर आहे या ठिकाणी आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय. कुठेतरी भाजपाची ताकद या निवडणुकीत मोठ्या संख्येनं वाढलेली आहे. शिंदे सेनेला मोठा झटका बसलेला आहे. खंदे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी भाजपात आज पक्षप्रवेश करतात.
खरं तर जगामध्ये नंबर वनचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. भारत देशामध्ये पण नंबर वनचा आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा नंबर वनचा आहे. बदलापूरमध्ये सुद्धा नंबर वनचा आहे. 2015च्या निवडणुकीमध्ये 1600 मताधिक्याने भारतीय जनता पार्टीची मताधिक्य जास्त होती. आज थेट नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा जो वोटर आहे हा कन्फर्म वोटर आहे. एक संघटनात्मक कामाच्या जोरावरती आम्ही हे भारतीय जनता पार्टीची सत्ता या ठिकाणी बदलापूरमध्ये आणणार आहोत. विविध घटक आमच्या पक्षामध्ये आहेत. अनेक ज्याला म्हणतात संस्था ज्या भारतीय जनता पार्टीशी संलग्न आहेत, त्या संस्था आम्हाला मदत करतील. आणि तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो की आमचे जे उमेदवार आहेत त्यातले 90% उमेदवार हे स्ट्रॉंग उमेदवार आहेत की जे आपल्या प्रभागामध्ये स्वतःचं अस्तित्व आणि ताकद दाखवून मोठ्या मताधिक्याने नगराध्यक्षाची सीट निवडून आणतील. तुम्ही म्हणाले की भारतीय जनता पार्टीचं काम तुम्ही करता या विभागामध्ये. सुरेंद्र यादव हे सुद्धा माझे एकेकाळचे खूप जुने दोस्त आहेत आणि आज ते माझ्या पक्षात परत एकदा आल्यामुळं उत्तर भारतीयांची मोठी संख्या या ठिकाणी बघितली असेल तुम्ही आज, तर तमाम उत्तर भारतीय, मग ज्येष्ठ नागरिक उत्तर भारतीय असतील, युवक असतील, महिला असतील, तरुणी असतील, मोठ्या संख्येने सुरेंद्र यादवांवरती प्रेम करणारे या ठिकाणी आलेले आहेत. आणि जवळजवळ 1,500 ते 1,750 हजाराचा वर्ग उत्तर भारतीयांचा आणि मराठी माणसांचा या ठिकाणी आल्यामुळं बदलापूरमधला आजचा जो प्रवेश आहे सुरेंद्र यादव आणि त्यांच्या मुलीचा आणि त्यांच्या कार्यकर्त्याचा, हा मेगा प्रवेश आहे, मोठा प्रवेश आहे असं मी मानतो. त्यामुळे निश्चितच आमची ताकद वाढलेली आहे, परंतु संघटनात्मक ताकद ही भारतीय जनता पार्टीची खूपच असल्यामुळे आम्हाला त्याचा एक हे आहे, शाश्वती आहे की आम्ही भारतीय जनता पार्टी सत्ता आणू.